जन्मपूर्व विकास अवस्थेचे घातक धोके, घातक घटक धोके हे आपल्याला बघायचे आहेत. जर मागच्या आपण याच्यामध्ये सगळं बघितले ते पॉईंट्स वगैरे, अनुवंशिकता, परिस्थिती हे काय असते हे त्यामध्ये बघितलं. आता याच्या आत आपण काय म्हणतो, जन्मपूर्व अवस्थेमध्ये अवस्थेचे धोके काय आहेत किंवा काय काय परिणाम त्याचा होतो आपल्याला हे विकास अवस्थेचे होते. तर the tested hazards of parental development हे बघतो. हे बघा विद्यार्थ्यांनो, जन्मपूर्व विकास अवस्थेतील घातक धोके यामध्ये आकृती हे बघितले असेल तुम्ही. बीज आणि भ्रूणाचा आणि गर्भ, प्रत्येक आठवड्याला तो गर्भ कसा वाढत जातो हे त्यामध्ये हे सांगितलेलं आहे. तसं त्याचा हे पण कशा पद्धतीने आहे ते सांगितले. आता जन्मपूर्व विकास अवस्थेचे घातक घटक याबाबत त्यांनी सांगितले की भारतीय समाजामध्ये स्त्रीबाबत अनेक गैरसमज मोठ्या प्रमाणे आहेत. गरोदर स्त्रीने काय खावे, काय खाऊ नये, सायंकाळी खावे नाही खावे, अमावस्या पौर्णिमेला कुठे जायचे कुठे नाही जायचे, म्हणजे ह्या पारंपरिक समजुती असलेल्या मोठ्या प्रमाणात आहेत. तर मग ते शास्त्रीय आधार नसल्या तरी माता पित्याच्या वर्तनाचा अर्भकावर मोठ्या प्रमाणात आयुष्यभर हा काय होत असतो, परिणाम हा तिथं होत असतो. आता त्यामध्ये कालावधीनंतर प्रकट होत असतात. बहुतांश समस्या घातक घटकांमुळे मोठ्या प्रमाणात होते. जसे एखादे मादक पदार्थ, रसायन, विषाणू, इतर घटक यामुळे जन्मतः दोष हा तिथं निर्माण होत असतो. यालाच घातक हे होत होता, दोष हा तिथं निर्माण होतो हे सांगितले. गर्भाचे स्वरक्षण करण्याचे काम ही वार ही तिथं करत असते. गर्भाचे स्वरक्षण 100% किती होईलच आपण हे सांगू शकत नाही. कुठल्या तरी गर्भाच्या घातक घटकांवर तिथं अवलंबून मोठ्या प्रमाणात राहावं लागत असते. गरोदरपणामध्ये कोणत्याही किती प्रमाणात घातक घटकाला तोंड द्यावे लागते हे जन्मपूर्व विकासावस्थेच्या प्रत्येक टप्प्यावर घातक घटकांचा मोठ्या प्रमाणात प्रभाव होत असतो. जसं तुम्ही ते आकृती ती बघितली असते की प्रत्येक घटक हे कोणत्या कोणत्या परिणाम कोणत्या कोणत्या याच्यावरही तिथं परिणाम असतो. युरोपातून अमेरिकेत स्थलांतरित झालेले लोक अमेरिकन लोकांपेक्षा अमेरिकन लोकांचे गर्भ हे मद्याच्या परिणामामुळे बाहेर जास्तीत जास्त बळी पडत असतात. शिवाय इंद्रिय वेगवेगळ्या घातक घटकांना बळी पडण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त असते. गर्भधारणेनंतर 15 ते 20 दिवसांनी मेंदू आणि 20-40च्या दरम्यान हृदय ह्या घातक घटकांना तिथं बळी पडत असते हे त्यामध्ये सांगितलेले आहे. आता जन्मपूर्व अवस्थेचे धोके, हे मातेचा आहार.
जी स्त्री गरोदरपणात सकस आणि पौष्टिक आहार घेते गर्भारपणी तसेच प्रसूतीच्या वेळी सहसा अडचणी तिथं येत नाही. आणि थॉमस यांनी 2007मध्ये सकस आहाराची संपूर्ण जगभर माहिती त्यामध्ये सांगितले की संपूर्ण जगात 800 मिलीपत लोक उपाशी राहतात, तर प्रत्येक गर्भार स्त्रीमध्ये ते मोडत तिथं राहत असतात. यामध्ये त्यांनी सांगितले की बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या प्रकारे गरोदर मातेला सकस अन्न, पौष्टिक आहार, कुपोषण हे मोठ्या प्रमाणात मिळते. त्यामुळे सुद्धा जास्तीत जास्त सकस आहार न मिळाल्यामुळे मग गर्भ हा कुपोषित राहण्याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. त्यामुळे आता सध्या काय होते, भारतामध्ये अंगणवाडी, प्राथमिक शाळेत अन्नक्षेत्र उघडण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. परत पूर्वीच्या भारतात बालक माताचे वय प्रमाण 1970च्या दरम्यान सामाजिक परिवर्तनामुळे तेव्हाचं वय 18 होतं, पण आत्ताच्या शैक्षणिक याच्यामुळे 21 वर्ष करण्याच्या प्रयत्नात साहजिकच ते पदवीपर्यंत शिक्षण तिथं घेतात. आणि मातेचं वय प्रसूतीच्या वेळी अनेक वेळा समस्यांना तिथं तोंड हे तिथं देत असते. आणि आत्ताच्या किशोरी माते वयाचं आहे 30 ते 40 वर्षानंतर बाळाला जन्म घालतात त्या. आणि मग स्त्रीचे 40-45 वर्ष तिच्या शरीरात 90% अंडपेशीच्या स्थितीमध्ये ऱ्हास झालेला असतो. म्हणजे 1993मध्ये ह्या संशोधनामध्ये दिसून आलेलं आहे की अर्भकाच्या डाऊन सिंड्रोम, क्रेटिनिझम की ह्या हृदयाच्या अनियमित जलशीर्षता या ज्या काही आहे की हृदयाच्या रचने डाऊन सिंड्रोम ह्या ज्या काही आहे की शारीरिक व मानसिक अर्भकाला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात हे आपण म्हणतो की वयाचाही परिणाम जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात हा होत असतो. ओके, मग त्यामुळे काय होतं, क्रिटिसिझम, हृदयाची रचना हा प्रॉब्लेम येतात. परत मातेच्या शारीरिक रचने, शारीरिक प्रकृती, गरोदर स्त्रीला जर गोवर असेल, आंधळेपणा असेल, बहिरेपणा असेल, मेंदूला दुखापत असेल, मातेला कांजण्या असतील तर हे दोष गर्भामध्ये तिथं जास्तीत जास्त उतरत असतात. HIV असेल, त्याच्यामुळे आयुष्यभर विषाणू प्रतिरोधक औषधं हे मोठ्या प्रमाणात देणं हे गरजेचं आहे. ओके, आता याच्यामध्ये सांगितलं की मातेने जर अंमली पदार्थाचं सेवन केलेलं असेल, अर्भकालाही मोठ्या प्रमाणात धोका मिळत असतो. उदाहरणार्थ मॅरिजुना शक्य असेल, मॅरिजुनामुळे सुद्धा गर्भाला प्राणवायू मिळण्याच्या मर्यादा येतात आणि अर्भके जन्मानंतर चिडचिडी, निराश, अस्वस्थ हे तिथं मोठ्या प्रमाणात होता. जर आसपास गरोदर स्त्रियांनी कोकेनचे सेवन केले असेल, बहुतांशी क्रॅक बेबीजचा जन्म दिलेला असेल तर कोकेनमुळे गर्भाकडे वाहणाऱ्या रक्तवाहिन्या किंवा मर्यादा तिथं पडतात आणि रक्त आणि प्राणवायूचा पुरवठा हा कमी हा होत असतो आणि गर्भाच्या मृत्यूचे प्रमाण हे वाढते.
ज्या गरोदर स्त्रिया खूप मद्यपान करतात त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात डॉक्टर लोक मद्य थांबवण्यात, पिण्याचं थांबवण्याचं प्रमाण हे करण्यात हे करत असतात. रक्तातील प्राणवायूचा घटक होतो आणि त्यामुळे धूम्रपान करणाऱ्याची स्त्रीची मुलं बुटकी, खुजी, अशक्त होण्याचे प्रमाण हे वाढत असते. आणि पित्याचेही गर्भाच्या परिणाम मोठ्या प्रमाणात वाढ ही तिथं होत असते, हे त्यामध्ये सांगितलेलं आहे. हे बघा विद्यार्थ्यांनो, इथं हे घातक धोके गर्भाच्या विकासावर काय काय परिणाम होतात हे त्याच्यामध्ये आपण बघितले. पुढच्या आपण लेक्चरला पुनरुत्पादन आव्हाने आणि निवड याचा आपण अभ्यास करणार आहोत.